आपण निसर्ग, लहान मुलं, त्यांचं भावविश्व ह्याविषयी बोलतोय, पण लहान मुलांचं जग, त्यांचं कल्पनाविश्व ह्या सगळ्यात सुद्धा निसर्ग डोकावतच असतो. म्हणजे बघा ना, लहान मुलं म्हटली की आठवतात ते त्यांच्या गोष्टींमधले राक्षस, चेटकीण, राजकुमार आणि अर्थातच पर्या. असं म्हणतात की ह्या पर्या सूर्यास्तानंतर रात्रीच्या वेळी त्या चंद्रांच्या किरणांच्या आधाराने परिराज्यातून पृथ्वीवर येतात आणि सगळ्या चिमुरड्यांच्या आयुष्यात आनंदाची उधळण करतात. ह्याच पर्यांच्या दुनियेत आपणही रंगून जाऊया आणि आनंदाची उधळण करूया शांताबाईंच्याच अजून एका सुंदर कवितेतून, रानपर्या.
रान पर्या ग रान पर्या, रान पर्या ग रान पर्या, वनात वसतो फुलात हसतो, वनात वसतो फुलात हसतो, मुलास दिसतो खऱ्या. रान पर्या ग रान पर्या, रान पर्या ग रान पर्या. पाठीवर पंखांची जोडी, पाठीवर पंखांची जोडी, हृदयामध्ये अथांग गोडी, हृदयामध्ये अथांग गोडी. इवल्या इवल्या सान बाहुल्या, इवल्या इवल्या सान बाहुल्या, आनंदी हासऱ्या. रान पर्या ग रान पर्या, रान पर्या ग रान पर्या. दवबिंदूंचे काच बंगले, दवबिंदूंचे काच बंगले, घरकुल मुचे तिथे चांगले, घरकुल मुचे तिथे चांगले. हिरव्या रानी पानो पानी, हिरव्या रानी पानो पानी, वसाहती साजऱ्या. रान पर्या ग रान पर्या, रान पर्या ग रान पर्या. चांद झळकतो आभाळावर, चांद झळकतो आभाळावर, करात तेव्हा गुंफुनिया कर, करात तेव्हा गुंफुनिया कर. आम्ही नाचता घुमू लागते, आम्ही नाचता घुमू लागते, जादूच्या पावऱ्या. रान पर्या ग रान पर्या, रान पर्या ग रान पर्या. हात नका पण आम्हाला हात नका पण आम्हाला, जवळ येऊनी नकाच पाहू. झटकन आम्ही उडून जाऊ, झटकन आम्ही उडून जाऊ, मुलखाच्या लाजऱ्या. रान पर्या ग रान पर्या, रान पर्या ग रान पर्या. वनात वसतो फुलात हसतो, वनात वसतो फुलात हसतो, मुलास दिसतो खऱ्या. रान पर्या ग रान पर्या, रान पर्या ग रान पर्या.